श्रीराम समर्थ वीस जून ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ पडला. माता पिता यांचे न पहावे हे सत्य। माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाण त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाण आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते आपले दुःखीपणाने ते दुःखी होते आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनविते म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात काहूर न माजू द्यावे चित्तात शब्दाने करावे त्यांचे समाधान उत्तरी अपशब्दांचे व मनाचे दुःख जाणं नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा आपण पैका मिळवा वा पुष्कळ पण ते सुखाचे साधन न मानावे सकळं प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये तसे शब्द बोलू नये आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे निरुत्साही बनू नये निराश वाटू देऊ नये अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी परमात्म्याचा आधार झाला ठावनसे काळजीला शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता मी कोण हे जाणले जाणे चित्ती त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती राम त्राता हा भाव ठेवावा चित्ती निर्भयता होईल याच रीती ज्याने देह केला रामाला अर्पण त्याला नाही काळजीचे कारण करता राम हे आपण ठेवा चित्ती पाप पुण्याची नाही त्याला भीती ज्याचा परमात्मा झाला सखा त्याला नाही कोठे धोका करता मी म्हणे आपण हे सर्व दुःख काळजीचे कारण झाले ते होऊन गेले होणार ते चुकेना कोणाला भले म्हणून नाही करू काळजीला राम साक्षी आहे त्याला जे जे काही माझे ते, ते जाणावे रामाचे राम त्यास सांभाळता काळजीच कारण न उरेल आता मुला बाळांची न करावी काळजी रामराय कराभाराची आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती काळजी चिंता करणे ही योग्य नाही तिथे शक्यतो करावे नामस्मरण आपली काळजी न करावी आपण रामाचा म्हणून प्रपंच केला काळजीचे कारण उरत नाही आपल्याला भगवंत असता पाठीराखा काळजीची काय कथा का म्हणून मुखाने नाम चित्तात राम त्याने मनाला होईल आराम सतत ठेवावे एक चित्ती न सोडावा रघुपती सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर नेमात नेम उत्तम जाणार रामा वाचून न राहावे आपण आजचे बोधवचन सर्व करता राम हा भरवसा ठेवा वाठाम मग काळजीचे उरले नाही भा जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम जय राम